अ, मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO FARM सातारामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लोणंद या ठिकाणी मार्केटमध्ये आलो होतो. लोणंद मार्केटचा व्हिडिओ घेतलेला आहे. लोणंद मार्केटमध्ये अ, मोठ्या म्हणजे ज्या माडगाळचे जास्त इथं माल येतो, इकडे बघू शकता पाठीमागं माडगाळमध्ये पण येते आणि अ, जे आपले जे लहान पिल्लं वगैरे असतात याचं पण आपण डिटेल व्हिडिओ देणार आहे. ह्या साईडला जर बघितलं तर गाभण शेळ्या वगैरे येतात. बाजारात गर्दी खूप आहे. लोणंद मार्केट आपल्या सातारा जिल्ह्यातील मोठं मार्केट आहे. तर आपण बघूया पुढे व्हिडिओ करू आता. हा तर इकडं पण अं, एक जण मित्र आहेत आपले अं, मोरे साहेब, त्यांचं शूटिंग चालू आहे व्हिडिओ मध्ये. आता पुढे जाऊ आपण, बघूया काय किमतीचं काय जनावर वगैरे आहेत. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
दादा दगड गादा टेकवडी पुरंदर.
गाव कुठलं? होय. ही काय किमतीची जनावर तुमची?
ही आहेत साडेसात सात सव्वा सात.
होय, बोकड होय.
हा,
अं, साडेसात म्हणजे असं सांगायला साडेसात का काय होतंय कमी जास्त?
फायनल होईल सात सव्वा सात.
होय, नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस पासष्ट झिरो सात पंचवीस.
ठीक आहे, धन्यवाद. तर आता ही म्हणजे तुमची खरेदी व्यापार का कसं काय, स्वतःच कसं काय? स्वतःच होय. बरं, बोकड का? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो लोणंद मार्केटमध्ये सुरुवात झालेली आहे. अजून पुढे बघू, इथं विजापुरीमध्ये चमकदार माल दिसतोय. अं, तरी विजापुरी माडगाव जे आपण म्हणतो ते आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, गाव कुठलं?
सांगवी.
सांगवी कुठली? बारामती बसतो.
बारामती.
होय, बरं बरं बरं. व्यापार करता काय?
नाही नाही, घरी.
घरचं आहे का? होय. हे काय सगळं मी काय माहित, नर मादी काय याला?
हं, सगळे नर आहेत.
सगळं नर होय. काय किमतीचं आहे इथं?
आठ हजार.
किती?
आठ हजार.
होय, आठ हजार होय. आणि वजनाला काय असेल?
काय घे- घेतल्यात चुलत्यानी.
होय, म्हणजे खरेदी केली तुम्ही?
हो.
बरं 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 बरं. आता म्हणजे बंदिस्त करणार काय कसं काय?
बंदिस्त बंदिस्त.
चालतं का चांगलं?
हा.
होय, आठ आठ हजारानं खरेदी केली.
ये.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. आमचं मार्केट चांगलं आहे का लोणंदचं?
चांगलं आहे.
म्हणजे स्वस्त पडलं का महागात पडलं?
हा, नाही, मापात पडलंय.
मापात आहे ना? तर मित्रांनो लोणंद मार्केटमध्ये या बाबांनी खरेदी केलेली आहे. अं, चांगली जनावर आहे ती, पार्टनरशिप चांगली अं, एक नंबरमध्ये विजापूरमध्ये. तर अजून पुढे बघू व्यापाऱ्याचं कोण आहे की कोण बाय तुझावी. होय, हा नाही ह्यो पळूनच जायला लागलाय बरं का. अं, काय किमतीची आहे ती?
हे आठ नऊ आठ हजार नऊ हजार रुपये.
आठ हजार नऊ हजार सगळं म्हणजे नरमादी काय याच्यात?
नरमादे दोन्ही पण.
होय, बरं बरं बरं. जर समजा कोणाला एकच पाहिजे असेल तर काय किंमत पडणार?
देऊ की काय आठ हजार नऊ हजार गिलास आहे सेपरेट.
म्हणजे जसं वजन असेल किंवा जसं वय असेल तसं.
हम्म हम्म हो.
अं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावन्न डबल झिरो त्रेसष्ट. लोणंद बाजारात बकरी मिळतील तुम्हाला.
लोणंद बाजारात ना फक्त घरनं नाही?
गरणा ना.
होय, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. काय विक्री झालं का आता?
झाले झाले, सगळे दिलेत, ही दिले ते दिलेत थोडे.
हा, हे तुम्ही दिले तो यांना आता दिलेलं.
हो हो, दिलेले ते.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चल. तर मित्रांनो अजून पुढे जाऊया, बघूया कोण अं, व्यापारी आहे ती. ती कोणाचं आहे?
हो, हे तुमचंच आहे का? बरं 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 ठीक आहे, ठीक आहे. अं, तर बघू पुढं कोणाच्या आहे तिकडे. आज अं, सगळ्यात जास्त ही विजापुरी जास्त माल दिसतोय. ही बघूया लहान पिल्ल बिल्ल कोणाचे आहेत. काय नमस्कार, ही कोणाचं आहे? हो, एक उभा राहा इथं. हा, बरं असं राहू बरं. अं, नाव सांग.
अक्षय वाघमोडे.
गाव कुठलं?
माळशिरस.
होय. मागं व्हिडिओ केलेला काय कॉल बिल आलेलं का?
आलते की.
काय होतंय का, विक्री होतोय का?
होते होते.
होय. आता हे काय किमतीचं जनावर आणली ती?
हा, हे दिले ते.
काय काय दिली किमतीने?
हे वा साडेसहा दिले.
होय, कुणाला दिली ती?
हा, मालक तो का ते फोनवर बोलते.
बरं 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 त्यांनी घेतली का?
हा हा.
साडेसहा नर माझ्या काय असतंय?
यात तीन मादे द्या, बाकी चार नार आहेत.
बरं, आणि बाकी सगळं नर आहे इथं.
हा,
अं, म्हणजे या बाजारात विक्री होते का?
होती होती.
तुमच्या घरी आलं तरी देणार का माल?
हो, देणार.
ठीक आहे, नंबर सांगा एकदा.
शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस झिरो पासष्ट आठ.
हा, कॉल केला चालतंय ना?
चालते चालते.
व्हॉट्सअप केलं तरी चालतंय.
हो, चालते.
बरं बरं ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, लोणंद मार्केटमध्ये लोक भाई आहे, तो प्रत्येक वेळेस असतो या आणि चांगल्या प्रकारे माल देतोय. बऱ्याच लोकांना त्यांनी दिलेला आहे. तर येऊन स्वतः बघून घ्यायचं बरं का, माझ्या पण सांगण्यावर नाही काय ऐकायचं नाही, येऊन खरेदी करू शकताय. पुढं अजून बघू लहान पिल्लामध्ये अं, शेळीची पिल्लं बघू जरा. हे बायाकडे बघू. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. आप्पा शिडतो रे, जळगाव.
गाव कुठलं? गाव आहे. काय काय किमतीचं आहे?
साडेपाच हजार रुपये
या दोन्हीचं होय?
हा, एकाच त्या आडेल.
कुठल्या आड्याचं का पडायचं? होय, आणि पलीकडचं ती चार हजार होय.
ते चार हजार रुपये.
मग किमती लय सांगताय ना?
नाही ना.
लय कशा होतील राव
नाही, कमी जायचं होय.
हा.
होय, तुम्ही कुठलं गाव तुमचं?
आमच्या हिंगणगाव.
होय, किमती कमी आहे ना?
कमी कमी नाही तर मापात आहे.
मापात आहे ना? होय. नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव बावीस झिरो शहाण्णव सातशे एकाहत्तर.
हा हा होय, विक्री होते का मार्केटमध्ये?
हो, होते होते चांगले.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, कुणाला लागणार असेल तर संपर्क करा बरं का, नंबर मी त्यांचा देतोय. अजून पुढे बघूया ह्याच्यामध्ये पिल्ल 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 पिल्ल. थांबा. बाबा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. शिवाजी काय गुडे, गाव राशीन.
गाव कुठलं? राशीनचं. राशीनचं लय व्यापारी बंगाळ इथं, राशीनचीच माणसं आहेत तिथे सगळी. काय किमतीची बोकडं आहे ती?
त्यांचं सांगा साडेआठ सांगतो.
होय, दोन्ही पण बोकडं कान बिन चांगलं लांब आहे त्या.
दोन्ही पण बोकड. हा हा, व्यापार करतो.
व्यापार करताय? कुठल्या कुठल्या बाजारात जाता?
लोणंद, राशीन, भिगवण, अं, शिरूर, तळेगाव.
सगळंच बाजार. हा, नंबर सांगा तुमचा मग.
हा. शहाऐंशी पंचवीस ब्याऐंशी त्र्याण्णव सात.
लागल ना?
हा.
अं, मित्रांनो, अशा क्वालिटीची बोकडं, लहान बोकडं जर पाहिजे असेल तुम्हाला, हे आता हे किती सांगितली दोन्हीची किंमत? आठ सांगितली का? होय. काय होणार का कमी ह्याच्यात? अं, घेताना ऍडजस्ट करून देणार म्हणजे का नाही? तर मित्रांनो, अशा जर क्वालिटीमध्ये जर जनावर पाहिजे असेल तर बाबांच्यावर संपर्क करा. अं, जे जेन्युइन माणसं असतात प्रत्येक वेळेस मला बाजारात भेटतात, तुम्ही बघून त्यांच्याबरोबर कॉल करून पण किंवा त्यांना येऊन लोणंदमध्ये भेटता, तुम्हाला जिथं जवळ पडेल त्या मार्केटमध्ये येऊन त्यांच्याकडून तुम्ही माल घेऊन जाऊ शकता. धन्यवाद.
तर पुढे बघू अजून पिल्लांमध्ये अं, इथं लहान पिल्लांचं पण आहे. हे तुमचंच आहे ना? होय, इकडं पण आहे ती लहान पिल्लं बरीच आहे बरं का आज बाजारात. अं, दादा तुमच्या इथे होय. होय, तुमचं नाव सांगा बरं आम्हाला एकदा.
बाप्पू गायगुडे, गणेशवाडी राशीन.
गाव कुठलं? राशीनचंच ना? बरोबर. ही काय किमती द्यायची आता?
चार हजार.
चार हजार होय. बरोबर. या बी होणार कमी जास्त ऍडजस्ट करून देता ना?
हा, पंच्याण्णव झिरो तीन पंच्याहत्तर एक्क्याण्णव पन्नास.
नंबर सांगा तुमचा. हा हा ठीक आहे. कॉल केला जमतोय ना व्हॉट्सअप कॉल?
हा हा.
तर मित्रांनो, ज्यांचे ज्यांचा नंबर दिलो त्यांना तुम्ही कॉल करून बघू शकता, व्हॉट्सअप करा, पूर्ण चौकशी करा, खरेदी करा माल. तर इथं ही लहान पिल्लांची इथं लय आज जरा कमीच वाटतं बरं का, लय नाही ती. ही बाबा बघू प्रत्येक वेळेस इथं असतात बाजारात, त्यांच्याकडे पण बराच माल असतो. लोणंदमध्ये आलं तर तुम्हाला भेटणार आहे ही माणसं जे मी दाखवतो ती. हे पिल्लवाले बघू कोण आहे. ही पिल्लांचं इथं लय ट्रेंड झालंय हे पिल्लांमध्ये. कोण आहे मालक याचा? मालक नाही म्हणजे आपलं जाय त्याचा. तर मित्रांनो, अशी पिल्लं आपल्या लोणंदच्या मार्केटमध्ये येतात. या बाजारात, या लोणंदमध्ये सकाळी सहा वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत बाजारातून बरीच लोक येतात. बघा, ओळखीची असली तर भेटा देस नाही. दादा नमस्कार. काय आज एवढी लय कमी आणली द्या, विकली होय?
बारा.
मी याच्या आधी तुम्ही सगळं विकून टाकता. नाव सांगा तुमचं.
अंकुश श्रीमंत.
गाव कुठलं?
पांढरे.
होय. नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणतीस दहा तीस एकवीस.
कोण कॉल येते का? नंबर सांगता आमच्या ह्याच्यात ना?
येते ते.
मग काय किमती काय सांगता तेच नाही?
पाच हजारांनी दिली काय?
होय.
क्वालिटी.
त्याची काय सांगता आताची?
ही अडीच हजार.
अडीच नऊ. बोकडा का काय कसं?
पाटील.
पाठी होय. बोकडाची किंमत जास्त घेता आणि पाठीची कमी घेता का? होय. तर मित्रांनो, या क्वालिटीचे जनावर आहेत, बोकड पाठी जी काय पाहिजे असेल या दादांच्या वर संपर्क करा. प्रत्येक वेळेस बाजारात आपल्याला इथे भेटत असतात. अं, अजून बरेच लोक आहेत त्यांचे. होय, बरं बरोबर. कोणी संपर्क केला तर घरनं पण देताय ना? जमल द्यायला काय अडचण नाही. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, बाजारामध्ये अजून बघूया पिल्लांमध्ये याच्यामध्ये पुन्हा काढायची. या साईडला ही सगळा भाग दिसतोय, तुम्ही बघू शकता. या साईडला सगळे पिल्ल असतात आणि ती झाड दिसतंय आता पालवी फुटलेली, तिथे शेळ्या असतात. बाजारात त्याला बघू शकता, बाजारात एवढी मोठी गर्दी आहे, फुल गर्दी भरलेली आहे इकडून. आणि आता सण बिन असलं जरा कमी जास्त होत असते, पण मार्केटचं टाइम बघून यायचं खरेदी करायला. आता पलीकडे ती तांबडे पिल्लवाला पोरगा दिसतोय, त्याला आपण बघूया काय म्हणतोय. जिथं क्वालिटी जनावर असेल ती तुम्हाला मी दाखवणार आहे. अरे भैया नमस्कार, कुठल्या गावचा?
कापडगाव.
होय. ही काय सांगते?
ह्याचं सहा हजार रुपये सांगितले, ह्याचं तीन हजार.
हे बोकडा आहे आणि तो पण बोकडा.
बोकडे दोन्ही पण. हो, ह्याचं सहा आणि ह्याचं चार दहा.
सहा सहा सांगतो का म्हणजे दोन्ही सहा? होय, सहा चार दहा.
हा,
बाजारात किती मागणी झाली याला?
त्याला झाली आता चार हजाराची.
होय. किती दिवसाचा आहे?
ते आता आहे की वीस एक दिवसात आहे, वीस.
होय. शिरोईचं होतं का बोकड?
हा,
मेल शिरोईचं होता का?
हो हो.
होय, अं, नंबर सांगा एकदा.
त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावीस पंचवीस पस्तीस.
होय, कुठलं गाव म्हणा?
कापडगाव, लोणंदच्या पलीकडे दोन किलोमीटर.
कुठं आलं ते?
हा,
जवळच आहे, जवळच आहे म्हणजे. ठीक आहे. इथं नाही विक्री झालं तरी देऊ शकता कॉल आला तर कोणाचा.
हो, घरी आहेत दहा शाळेत.
घरी किती शाळेत आहे? होय, बरोबर. नंबर सांगितला?
सांगितलं की.
ठीक आहे, धन्यवाद. अं, KADAM AGRO, Kadam KADAM AGRO. तुमचं कुठलं गाव?
शिरवळ.
शिरवळ. काय खरेदीला आलाय?
हो, नाही भेटला.
भेटलं का माल काय? आमचा चॅनल बघून येता कसं काय?
तुमचा चॅनल बघून आलोय.
होय, ठीक आहे, ठीक आहे. करा खरेदी, बघून करा.
हा.
तर अं, मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, मार्केटमध्ये बरेच लोक येतात, यांची आपण गाठ घेतलेली आहे आणि अं, माहिती पण तुम्हाला दाखवतोय. तर जिथे जिथे चांगली वाटते प्राणी त्यांचा आपण अं, लोकांचा कॉन्टॅक्ट द्यायचा प्रयत्न करू. त्या हे युट्यूब असतं या व्हिडिओ बाजाराचा, आपलं बाजाराचं कसं आहे बघायला. ही पिल्ला नाही, चोरटी चोरी झाल्यावर ती जाते, ती पळून, ती नाही ती गावात आम्हाला. हे असं इकडून बघू शकता, इकडे गर्दी भरपूर आहे. तर इथं बघू, रंगवून आणले त्यांनी बरं का. अय नमस्कार, कुठं काय झाला एवढा दिवस?
काय कुठे तुम्हीच येत नाही आता.
अहो काय कामाला जेव्हा टाइम जेव्हा टाइम मिळेल तेव्हा. आज रंगवून आणले ती काय म्हणणार?
आणलाय, शेतकऱ्याचा माल घेऊन आलोय आज.
होय, काय किमतीच आहे ती?
हा, हे आहे ते की बारा हजाराने.
होय, मोठवड आणली त्याला.
हा, मोठा वाडा आहे आज. दुकानदारीचा माल आहे आज. सत्तावीस एकोणतीस झिरो चारशे सोळा.
कॉन्टॅक्ट केलं तर जमेल, काय अडचण येणार नाही.
देऊ ना, देऊ देऊ मला हे मोठी.
होय. अं, मित्रांनो, हे प्रत्येक बाजारात आपल्याला भेटतात. अं, तुम्ही ह्याच आहे ना, पिंपरीचेच ना? हम्म. तर हे जेनन व्यापार आहेत पिंपरीचं आणि राष्ट्रीय, तिथं बरीच माणसं आहेत ना. हा, येऊन लोणंदच्या मार्केटमध्ये होतं, गाठ घ्या, जनावर पुढे बघा आणि मग खरेदी करा. ठीक आहे, धन्यवाद. तर अजून पुढे बघू, पुढे बघू जाऊया अजून कुणाकडे काय आहे. तर कसं होतं, ही झाला शेळ्यांच्या पिल्लांचा इकडे पार्टी, मेंढ्या शेळ्या एकत्र काढल्यात आणि पुढे या साईडला शेळ्याचा पण आपण व्हिडिओ घेणार आहे. बघू आता. आज वाज माल कमी आहे बरं का, पण व्हिडिओ बघा. अय, काय बाई पाठ आहे, कुठल्या गावचा आहे तू? बरोबर, ठीक आहे. तर अशा जनावरांमध्ये पण आहे ती. पुढे बघू, चांगल्या मोठ्या शेळ्या तुम्हाला मी दाखवतो. गर्दी गर्दी गर्दी.
तेरा हजार. बाकडी तिला काय झालं इथं? बाकडी ती एक नंबर शेळी बाजार. शेळी कशी बघा बरं.
ही कटिंग साठी खरेदी करता येते बरं का.
एक नंबर शेळी माहिती?
त्यांचं चाललाय व्यवहार चाललाय, बघू आपण पुढे जाऊन.
पिल्ल पिल्ल. अय नमस्कार, मला कुठे गेले तुम्ही? वय बाबा नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठलं गाव?
वडले.
होय, ही काय सांगता याची किंमत?
हे साडेचारला मागतील आता.
बोकड आहे बे.
बोकडे पा पाच सहा करड होती.
आणि ही पडायची ती ती पण बोकड आहे ती.
हा,
होय, साडेचारला मागते तुम्ही. हातात धरलंय ती दिलं होय.
ते दिलेले.
ती केवढा दिलं?
ते पाच हजाराला दिले.
दिलं होय. आणि त्याचं काय सांग, हे काय मला काय
हा, हे साडेचारच्या शेवट साडेचारला देऊन टाकणार, द्यायचंच नाही.
नाही तर द्यायचंच नाही. होय, बरोबर, घरी घेऊन जाणार.
घरी जरा आपल्या शेळ्या येतात, पन्नास शेळ्या घरी.
शेळ्या कसल्या असल्या तांबड्या जायच्या कसं काय?
शेळ्या का काठीवाडी शेळ्या येतात काय.
होय, बरोबर बरोबर.
हा,
हे काठीवाडीचं पिल्लू आहे का?
हे बोकाड बिटलचं बोकडावर पडलेलं आहे.
बरोबर. आणि बोकड क्रॉस केले तुम्ही हा?
हा,
तुमचा नंबर सांगा एकदा.
शहाण्णव झिरो चार सतरा पंधरा एक्याऐंशी.
कोणी कॉल बिल केला तर त्याला सांगणार नाही व्यवस्थित माहिती.
हा, सांगणार की.
मित्रांनो, जनावर बघू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये जनावर आहे ती. अं, बोकड आहे सगळी. जर कुणाला लागणार असतील तर नक्की संपर्क करा. अं, बाबांचा नंबर दिलेला आहे. गाव कुठलं म्हणा, मला गाव नाही कळलं.
ओढले, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
इथला किती किलोमीटर आहे?
इथून फलटण का.
फलटणच्या शेजारी का?
हा,
होय, म्हणजे पंचवीस किलोमीटर आहे.
भाऊ पंचवीस किलोमीटर.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, लोणंद पासून पंचवीस किलोमीटरवर गाव आहे त्यांचं. तुम्ही नक्की त्यांच्यावर संपर्क करा. अरे चल देऊन टाक. अरे देऊन टाका, देऊन टाका. थोडं बघू आता. चला.